करोडी गावातील रामलखन बैलजोडीने आतापर्यंत पटकावले छत्तीस पेक्षा जास्त विजेतेपद. विदर्भ आणि मराठवाड्यातील बैलजोडीच्या शंकरपटातील कोणतीही ब शर्यत असो, या शर्यतीत रामलखन ही बैलजोडी सदैव विजेतेपद आपल्या धन्याला मिळवून देत आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज परिसरात असलेल्या करोडी या गावातील मनोहर विश्वनाथ चव्हाण हे शेतकरी आहेत. त्यांच्या रामलखन बैलजोडीने शंकरपटातील शर्यत कोणतीही शर्यत असो, रामलखन बैलजोडी ही नेहमीच विजयी ठरलेली आहे. आत्तापर्यंत छत्तीसपेक्षा अधिक शर्यतीत या बैलजोडीने विजेतेपद पटकावले आहे. या बैलजोडीची मनोहर विश्वनाथ चव्हाण हे खूप काळजी घेतात.
मी मनोहर चव्हाण, करोडी, तालुका संभाजीनगर, एक शर्यतप्रेमी आहे, बैलगाडाप्रेमी. हे मी दोन्ही बैल एकवीस लाख रुपयाची खरेदी केलेली बैल आहेत आणि ह्या टॉपच्या खरेदी आहे याच्यातल्या. आत्तापर्यंत ह्या एका बैलाने जवळपास पस्तीस शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि जवळपास वीस लाख रुपयाची शर्यती बक्षीस याने जिंकलेले आहे मागच्याच फक्त साडेतीन महिन्यामध्ये. आणि आता हा जो बैल आहे लखन नावाचा बैल आमचा, हा पूर्ण मराठवाडा आणि विदर्भात जेवढं काही शंकरपट भरते ह्या शंकरपटातला टॉपचा बैल आहे.
अ, नेमकं आपल्याला आवड अ, या शर्यतीकडेच वळावं अशी क- कशी काय लागली?
नाही नाही हे शर्यतीची आवड आमच्या कुटुंबामध्ये पहिल्यापासून आहे. आमचे वडील, आमचे चुलते आजोबा यांना या शर्यतीची आवड होती आणि ते त्यांच्यापासूनच ते आमच्याकडे आलं होतं ते पुढं.
छत्तीसपेक्षा अधिक अ, शर्यती जे आहेत त्या बैलजोडीने ज- जिंकलेल्या आहेत.
नाही, प्रथम प्रथम क्रमांक एवढ्या शर्यतीत त्यांनी मिळवलेला आहे. हां,
म्हणजे आतापर्यंत जे आहे ते किती लाखापर्यंत बक्षिसाची कमाई जी आहे आपल्या राम लखन या बैलजोडीने करून दिली?
या एका बैलानं जवळपास वीस लाख रुपयाची शर्यती जिंकल्या.
अजून अ, याच्या पुढे किती अजून काही शर्यतीत भाग घेण्याचा मानस?
नाही, आता चालू राहील. आणि हे बैलाची ख्याती अशी की हा पुढचे तीन ते चार वर्ष टॉपलाच बैल पळेल आणि फुल स्पीड आहे बैलाला. म्हणजे जवळपास त्याच्यासोबत पळणारे आता आपल्याकडं मराठवाडा विदर्भात बैलच नाही समजायचं, त्याच्या लेवलनं पळणारे.
Bureau report, S B N Marathi, Sambhajinagar.